संपले इतके लोक आले, इतकी यादी झाली की वहीचे पानं संपलेत की कोण कोण लोक आले. मुळात या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेसाठी आपण जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून एकदम पक्का माहिती आहे, राम सातपुते कधीही मॅनेज होणार नाही, कधीही मॅनेज होणार नाही. बिनधास्त राहा, महादेवाकडे तोंड आहे, कधीही मॅनेज होणार नाही. मी ज्यावेळेस लढतो त्यावेळेस ताकदीने लढतो. मित्रांनो,
पर्यंत माळशिरस तालुक्यातच राहणार आहे, काळजी करायचं कारण नाही. 110 वर्ष माझं आयुष्य, कारण मी वाईट कुणाचं केलं नाही, बरोबर ना? विनोद पाटील बरोबर आहे ना? कारण वाईट कुणाचं केलं नाही ते, आणि त्यामुळं अनेकांचे जीव वाचवायचं भाग्य मला भेटलंय. त्यामुळं कुणाचं तरी 10 वर्ष शिल्लक राहिलेलं मला भेटल आणि त्यामुळे मी 110 वर्ष जगणार आहे आणि 110 वर्ष या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये श्रीराम बंगल्यामध्ये राहणार आहे. कुणीही चिंता करू नये, कुठे हालत नाही. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचंय. या ठिकाणी आपल्याला बसायला जागा पुरत नाही, इतकी संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे आलेत. बाहेर तितके उभा आहेत, मागे गेटच्या बाहेर तितके उभा आहेत. कॅमेरेवाल्याला विनंती आहे, सगळीकडे एकदा कॅमेरा फिरव. मी ज्यावेळेस याच ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीला म्हणलो होतं, 70 वर्षात त्यांनी काय केलं, फार मिरच्या झोंबल्या होत्या. त्यांनी सांगावं, डोळ्यात डोळे घालून माळशिरस तालुक्यातल्या जनतेशी बोलावं, 70 वर्ष माळशिरस तालुक्यामध्ये MIDC का आणली नाही याचं उत्तर या ठिकाणी या प्रस्थापितांनी द्यावं.
70 वर्षामध्ये टेंभुर्णीला आणली, इकडे जयाभाऊनी त्या ठिकाणी म्हसवडला, महाराष्ट्रातली म्हणजे ज्या 4-5 MIDC असतील इतकी मोठी MIDC म्हसवडला त्या ठिकाणी कॉरिडॉर आणलं, त्याचं काम आता लँड ॲक्विजिशनचं सुरू होईल, ती MIDC आली. फलटणला त्या ठिकाणी रामराजांनी आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी MIDC आणली, हिंदूराव नेत्यांनी त्या ठिकाणी MIDC आणली, पलीकडे मोहोळ आली, सगळ्या जिल्ह्यामध्ये MIDC आली. माळशिरस तालुक्यामध्ये 70 वर्षामध्ये यांनी MIDC आणली नाही, ती MIDC आपल्याला आणायची, तो आपला संकल्प आहे. माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला जे दुष्काळी आहे, ज्यांच्या पिढ्याना पिढ्या दुष्काळात गेला, त्यांना पाणी पाजायचं पुण्य यांच्या हातात नव्हतं, ते पुण्य आपल्या सगळ्यांच्या हातून घडणार आहे. म्हणून माळशिरस तालुक्यातल्या 22 गावाला आपल्याला पाणी आणायचं. आपले अनेक कार्यकर्ते आहेत, म्हणजे मी भानुदासरावच्या घरी गेलो होतो त्यावेळेस म्हणजे आमच्या चांगापुरीला पाणी कधी येईल, आला का म्हणलं मी आता 2-4-5 वर्ष झालं आमदार झालो, त्यांनी 70 वर्ष केले, त्यांना विचारा, इतक्या वर्ष काय केलं त्यांना विचारा. त्यामुळे आपल्याला ह्या 22 गावाला पाणी आणायचं. माळशिरस तालुक्यामध्ये अनेक गावांचे प्रॉब्लेम आहेत, अनेक अनेक गावाला या ठिकाणी शेती महामंडळाच्या जमिनी आहेत, परंतु गावाला गावठाण नाहीये, गोरगरिबाला घरं भेटत नाही, जमीन नसल्यामुळे, घराला जागा नसल्यामुळे अनेकांना घरकुल भेटत नाही. या शेती महामंडळाच्या जागा आपल्याला ग्रामपंचायतला गावठाणासाठी मंजूर करून घ्यायच्यात. माळशिरस तालुक्यामध्ये छोटे छोटे जे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत आणि येत्या काळामध्ये आपण सगळे निश्चित सोडवू. म्हणजे अनेकांचे प्रश्न, छोटे छोटे व्यक्तिगत प्रश्न सोडवतो, परंतु आपल्याला या तालुक्यामध्ये शाश्वत काम उभा करायचं. आणि मी तुम्हाला शब्द दिलाय, तुमच्या मतांशी कधीही बेमानी करणार नाही. तुम्ही जो विश्वास टाकताय, एक सक्षम नेता म्हणून माझ्याकडे पाहताय, तुमच्याशी कधीही बेमानी करणार नाही, तुमचा विश्वासघात करणार नाही. जे काय असेल ते थेट जनतेला विचारून आपण संघर्ष करू. आणि मित्रांनो, आपल्यावर टीका कोण करतोय? आता आमदार झाले, त्यांनी काम केलं पाहिजे, आता नाव घ्यायची इच्छा नाही, परंतु काम केलं पाहिजे, परंतु खालच्या भाषेवरती ज्या जात आहेत मी त्याला उत्तर देणार नाही. त्यांच्यासाठी आप्पासाहेबांनी स्पेशल अपॉइंटमेंट नागेश वाघमोडेची केलेले, ते त्यांना उत्तर देणार आहेत. त्यामुळे आपले सगळे कार्यकर्ते सक्षम आहेत.